शहराची जीवनदायिनी म्हणून ओळखली जाणारी पांझरा नदीला पूर्णपणे जलपर्णीने वेढा घातला असल्याचं दिसून आलं आहे. यामुळे स्थानिक नागरिकांना असंख्य समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. मनपा प्रशासनाने पांझरा नदी स्वच्छतेसाठी स्वतंत्र बजेट करावा किंवा उपाययोजना करून पांझरा स्वच्छ करावी, अशी मागणी नागरिकांमधून पुढे येऊ लागली आहे. काही महिन्यांपूर्वी पांझरा नदी पात्रात मनपाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती. मात्र राबवण्यात आलेली स्वच्छता मोहीम केवळ फोटो सेशन पुरता मर्यादित होती का? पांझरा नदी पात्र पूर्णपणे स्वच्छ करण्यात आलं नव्हतं का? असे अनेक प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे.
पण आज अ, नदी अ, पांझरा नदीवर आलेलो आहे. एकविरा देवीपासून म्हणजेच अ, मोठ्या पुलापासून तर प्रभातनगर भिलाटीपर्यंत हा जो पूर्ण पाण्याचा जो काही भाग आहे हा सर्व जल जलपर्णीच्या विळा विळख्यात आलेला आहे. या जलपर्णीमुळे या ठिकाणी इतके मोठे समस्या निर्माण झालेली आहे की अक्षरशः डास, किडे आणि याच्यापासून पूर्ण आजूबाजूच्या लोकांना अक्षरशः श्वास घ्यायला सुद्धा प्रॉब्लेम होतो, ऑक्सिजनाची घट झालेली आहे. तर हे जे पानकणीस आहे, या पानकणीसमुळे भरपूर अ, ज्या काही समस्या झालेल्या आहे, आजूबाजूचे लोक इथून कचरा टाकतात, पाण्याचा वेग पूर्ण मंदावलेला आहे. म्हणजे जे काही घाण पाणी शहरातलं येतं नाल्यातनं किंवा गटारींमधनं, ते पाणी इथं सर्व थांबलं गेलेलं आहे. ही जलपर्णी त्याला पुढे वाहू देत नाही आहे. पूर्ण अ, इथलं वातावरण, नदीचं सौंदर्य सगळं अ, नष्ट झाल्यासारखं झालेलं आहे. इथला जो प्रमुख अ, स्थानिकांचा जो मासेमारीचा उद्योग होता तो सुद्धा या ठिकाणी त्या माशांना त्या पूर्ण जलपर्णीमुळे श्वास घ्यायला सुद्धा मध्ये तर तकलीफ होते. तर अ, महानगरपालिकेने बजेट करावा याचा. बजेट नसेल तर काहीतरी उपाययोजना करून ही जलपण जलपर्णी.
जलपर्णीने घातलेल्या वेढ्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला असून डासांच्या प्रादुर्भावामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन पूर्णपणे पांझरा नदी स्वच्छ करावी, अशी मागणी समोर आली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
आरोग्याच्या दृष्टीने हितकारक असलेले गुजरातचे जांभूळ धुळ्यात विक्रीसाठी दाखल झाले आहे. दोनशे रुपये किलो दराने जांभूळ विकले जात असून नागरिकांनी जांभूळ खरेदीसाठी गर्दी केली आहे. पावसाळा सुरू होताच महाराष्ट्रातील विविध शहरांसह गुजरात व अन्य राज्यातून जांभूळ मोठ्या संख्येने विक्रीसाठी आणले जाते. त्यामुळे शहरातल्या जुने महानगरपालिका, झाशी राणी चौक, पाच कंदील, आग्रा रोड, तहसील कार्यालय, दत्त मंदिर चौक, साखरी रोड यांसह विविध भागात जांभूळ विक्रीच्या गाड्या मोठ्या संख्येने थाटल्या आहे. दोनशे रुपये किलो दराने जांभूळ विकले जात असले तरी जांभूळ प्रेमी नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केली आहे. मधुमेहासह विविध आजारांवर रामबाण उपाय म्हणून जांभूळ खाण्याचा सल्ला नागरिकांना डॉक्टरांकडून दिला जातो. त्यामुळे आरोग्यासाठी उपयोगी असलेल्या या फळाचं महत्त्व खूप आहे. वर्षातून फक्त पावसाळ्यामध्येच जांभूळ येत असल्याने व चवीला आंबट गोड असल्याने नागरिकांनी शहरातल्या विविध भागात जांभूळ खरेदीसाठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं आहे.
याने जामून जे एकदम चांगल्या प्रकारचे क्वालिटीचे इथं या ठिकाणी जामून आणले आहे, तर आपण नागरिकांनी जर हे जामून घेतले तर आपले आरोग्य चांगलं राहील आणि ज्यांना काही डायबिटीज वगैरे याचे प्रकार आहे, हे सीजनरी फळ खाल्ल्याने त्याचे फायदे होतात. तर आपण चांगल्या क्वालिटीचे जामून घेऊन त्याचा स्वाद घ्यावा.
साठ रुपयाला पावशेर.
दोनशे रुपये किलोप्रमाणे तो विकतोय, पण क्वालिटी चांगली आहे त्याच्या मालाची, त्याच्यामुळे बरेच गिऱ्हाईक आम्ही पण सगळ्यांनी खरेदी केले ते.
मेरा नाव आहे जा नगरपालिका, जुनी महानगरपालिका, झाशी राणी पुतळ्याकडे माझी गाडी राहतोय. माझं नाव आरिफ आहे. गुजरात श्रेष्ठ माल आहे माझ्या. दोनशे रुपये किलो माल विकतोय मी. ये अपना एकदम मतलब अपनी परे बीमारी से एकदम फायदा करती माल आहे. बारिशमध्ये माल येणार ती.
कोणचा माल आहे?
जामुन आहे, जामुन. वर्षात मध्ये तीन माल येणार. दोनशे रुपये किलो माल भेटणार आहे भाऊ.
सुरुवातीलाच दोनशे रुपये किलो दराने विक्री होणारे जांभूळ कालांतराने त्याची किंमत देखील कमी होत जाते, अशी माहिती जांभूळ विक्रेत्यांनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त धुळ्यातल्या काकासाहेब बर्वे छात्रालय येथे दहा दिवसीय श्रामणेर शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात महाराष्ट्रभरातल्या विविध जिल्ह्यातून बौद्ध भिक्खू मोठ्या संख्येने सहभागी झाले आहे. या श्रामणेर शिबिरात सहभागी झालेल्या बौद्ध भिक्खू आणि भंत्यांना पैलवान व सामाजिक कार्यकर्ते बापू अहिरे यांच्या वतीने फलाहार वाटप करण्यात आला. बारा मे ते एकवीस मे पर्यंत दहा दिवस चालणाऱ्या या शिबिरात मानवाने मानवाप्रती कसे वागावे, जगा व इतरांना जगू द्या, पाप करू नका, खोटे बोलू नका, सजीव प्राणी हत्या करू नका, व्याभिचार गैरनीतीने वागू नका, नशा करू नका अशा पंचशिलावर जीवन जगावे व या जीवन जगण्याची संहिता म्हणजे धम्म होय. ते आचरण, आहार, विहार, संस्कार व प्रसार याचे ज्ञान प्राप्त करणे म्हणजे श्रामणेर व भिक्खू संघ याची माहिती वीस प्रशिक्षणार्थी भंतेंना देण्यात आली आहे. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते व पहिलवान बापू अहिरे, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे, पत्रकार गणेश पवार, सुनील निकम, भारतीय बौद्ध महासभेचे सुरेश लोंढे, महेंद्र महाले, प्राध्यापक राम जाधव, पोपटराव मोहिते, लक्ष्मण खैरनार, पवन मराठे, वैशाली अहिरे, अंजना निकम यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभेचं श्रामणेर शिबिर महाराष्ट्र राज्याअंतर्गत धुळे जिल्हा शाखेच्या वतीने राबवण्यात आलेलं आहे. या शाखेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय महाले गुरुजी, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपाध्यक्ष सुरेशजी लोंढे गुरुजी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी या धुळे जिल्ह्याच्या अनेक तालुक्यांमधून श्रामणेरासाठी मुलं बोलवली. हे श्रामणेर शिबिर राबवण्याचा हेतू असा आहे की प्रत्येक घरामध्ये आज व्यसन आहे, प्रत्येक घरामध्ये दरिद्री आहे. दारिद्र्य हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे, कारण जर समजा व्यसनाधीन माणूस झाला की तिथे सुरुवात होते दारिद्र्याकडे वाटचाल करण्याची. हे होऊ नये म्हणून या धुळे जिल्ह्याच्या सर्व पत्रकार बा बांधवांनी त्यांचे अध्यक्ष सन्माननीय
हरणे सर.
हरणे सर यांनी हा संघ या ठिकाणी बोलवला. सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी ही दखल घेतली. मी नक्की त्यांचं अभिनंदन करेन. तर हे श्रामणेर शिबिर जे आहे, हे श्रामणेर शिबिर प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाण्याचं शिबिर आहे.
प्रत्येक बांधवांनी, मग ते कोणत्या जाती धर्माचे असो, हिंदू असो, बौद्ध असो, शीख असो, ख्रिश्चन असो, मुसलमान असो, यहुदी असो, कोणत्या जाती धर्माचे असो, पंथाचे असो, यांनी ते शिबिर करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आम्ही विपश्यना शिबिर करणं आवश्यक आहे की जेणेकरून आपल्याला ही गती मिळेल. या देशामध्ये जर चांगला सुजलाम सुफलाम हा देश करावयाचा असेल तर ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही परिमार्जन केलं पाहिजे. आज बुद्ध जागतिक पातळीवर आधारलेले आहेत. बुद्ध हे काही धर्म नाही, हा धम्म आहे आणि हा धम्म प्रत्येकाच्या घरामध्ये गेला पाहिजे, कारण या ठिकाणी शिलाचरण केलं जातं. हे शील प्रत्येक माणसाने जर पाळलं तर घरामध्ये सुख आणि समाधान येईल आणि माणूस हा जो धावपळ करतो तर सुख आणि समाधानासाठी करतो. याकरिता माझ्याबरोबर भदंत प्रज्ञारत्न तेरो आहेत, हे सुद्धा ताडोबामध्ये राहतात. आदरणीय भदंत शीलरत्नजी महास्थवीर, भदंत ज्ञानज्योतीजी महास्थवीर ताडोबा हेही या ठिकाणी येऊन आणि दखल घेतात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आम्ही हे श्रामणेर शिबिर राबवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा, डॉक्टर चंद्रबोधीजी पाटील साहेब हे ट्रस्टी चेअरमन आहेत आणि त्या अनुषंगाने हे शिबिर आम्ही प्रत्येक ठिकाणी घेतो. यासाठी बालश्रामणेर शिबिर हे सुद्धा घेतो, धम्म उपासक उपासिका शिबिर हे पण घेतो की जेणेकरून प्रत्येक घरामध्ये हे सुख जावं. धन्यवाद. आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. या ठिकाणी अशा पद्धतीने साथ त्या चौथा स्तंभाने आम्हाला द्यावी हे नक्कीच पुण्यप्रद आहे आणि त्यांनाही ते पुण्यकर्म मिळावं. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. उद्यापासून कान्हदेश वारकरी सेवा मंडळ ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण यांच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त धुळ्यातल्या प्रीती सुधाजी हायस्कूलच्या प्रसन्न हनुमान मंदिर परिसरात अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाला सुरुवात होणार आहे. आठ दिवस चालणाऱ्या या अखंड हरिनाम संकीर्तन सोहळ्यात शेवटच्या दिवशी पुरस्कार प्रदान सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक सुनील वाघ यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
मनापासून आभार व्यक्त करतो का त्यांनी अध्यक्ष म्हणून मला या ठिकाणी मान दिला. वारकरी सेवा मंडळ रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने सतरा तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजित आयोजन केलं गेलं आहे. आणि या पंचवीस वर्षात पहिल्यांदाच कान्हादेश असे नाव सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आपण शासनाकडे मागणी करतोय का खानदेशाचं नाव हा कान्हादेश झाला पाहिजे, म्हणून आपण सुरुवात आपल्यापासून या ठिकाणी केलेली आहे. आणि हा कार्यक्रम सतरा पासून सकाळी आठ ते रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत विविध कीर्तन या ठिकाणी होणार आहेत. सुदर्शन महाराज गायकवाड, संत माऊली पाठशाळा गोंदूर यांचं पहिलं कीर्तन सतरा तारखेला होणार आहे. अठरा तारखेला महंत आनंदजी महाराज कचवाडेकर यांचं कीर्तन आहे. एकोणावीस तारीखला हबप अमृताश्रम स्वामी महाराज राजुरी यांचं त्या ठिकाणी कीर्तन होणार आहे. हबप पद्माकरजी महाराज देशमुख अमरावतीकर यांचं कीर्तन वीस तारखेला होणार आहे. एकवीसला सुनीलजी महाराज झांबरे यांचं कीर्तन त्या ठिकाणी आहे. बावीसला हबप महादेव महाराज राऊत यांचं कीर्तन आहे. तेवीसला हबप गुरुवर्य मुकुंद काका महाराज यांचं कीर्तन त्या ठिकाणी आहे. चोवीस तारखेला हबप दीनानाथ महाराज सावंत नागपूर यांचं कीर्तन त्या ठिकाणी होणार आहे. आणि पंचवीस तारखेला विविध सन्मान पुरस्कार त्या ठिकाणी कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. त्यात कान्हादेश वारकरी रत्न, कान्हादेश वारकरी भूषण आणि ज्येष्ठ वारकरी पुरस्कार असा कार्यक्रम पूर्ण नऊ दिवसाचा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी सांस्कृतिक व सांस्कृतिक मंत्री, माहिती तंत्रज्ञानचे आपले ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तेही पंचवीसला त्यांची वेळ अजून यायची आहे, तेही या ठिकाणी येण्याची नव्याण्णव टक्के गॅरंटी आहे. त्याचप्रमाणे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावळ हेही या कार्यक्रमाला या ठिकाणी येणार आहेत आणि सर्व आमदार महोदय आपल्या जिल्ह्याचे हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त यावर्षी या रौप्य महोत्सवी समितीचे अध्यक्ष आदरणीय आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली उद्या सतरा तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत धुळे शहरामध्ये ज्ञानेश्वरी पारायण, अखंड हरिनाम सप्ताह आणि पंचवीस तारखेला महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचा खानदेश वारकरी भूषण आणि खानदेश वारकरी रत्न असे दोन मानाचे पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहेत. तसेच या खानदेशातील एकशे एक ज्येष्ठ वारकऱ्यांचा, ज्यांचं वय सत्तर वर्षापेक्षा जास्त आहे आणि त्यांनी वारकरी संप्रदायासाठी पूर्ण जीवन वेचलेलं आहे, अशा ज्येष्ठ वारकऱ्यांचाही सत्कार पंचवीस तारखेला होणार आहे. अनेक मान्यवर संत वृंदांना आपण त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि दिनांक सतरा तारखेपासून सकाळी साडेसात ते साडेदहा, दुपारी चार ते साडेसहापर्यंत ज्ञानेश्वरी पारायण, रात्री आठ ते अकरा कीर्तन असा भव्य असा कार्यक्रम होईल. संध्याकाळी हरिपाठ होईल. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांना आपण धुळे शहरात आमंत्रित करून त्यांच्या कीर्तनाचा लाभ धुळेकर जनतेला, भक्त परिवाराला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि आता याच ठिकाणी आदरणीय आमदार या रौप्य महोत्सव समितीचे अध्यक्ष अनुप भैया अग्रवाल यांनी सर्व जनतेला उपस्थितीचं आवाहन केलेलं आहे. आम्ही खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी माझ्यासोबत खानदेश वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष सुधाकर बापू भोकरे, त्याच पद्धतीने उपाध्यक्ष आदरणीय हिरामन आप्पा गवळी, शहर अध्यक्ष किरण पाटील, या खानदेश वारकरी सेवा मंडळाचे स विश्वस्त सतीश नाना बच्चाव, श्री कैलास पवार, श्री विभांडिक सर आणि सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. पुनश्च आम्ही आवाहन करतो की या ज्ञानयज्ञात सर्वांनी तन मन धनाने सहभागी व्हावं अशी विनंती आहे.
या रौप्य महोत्सवी कीर्तन सप्ताहाचं अध्यक्षपद आमदार अनुप अग्रवाल यांना देण्यात आलं आहे. तर पुरस्कार प्रदान सोहळ्याला राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत खानदेश वारकरी रत्न पुरस्कार जालना येथील आनंदगडचे हरिभक्त पारायण डॉक्टर भगवान महाराज, तर खानदेश वारकरी भूषण पुरस्कार हरिभक्त पारायण यशवंत महाराज कमळगावकर यांना देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी विविध संस्थांचे महंत उपस्थित राहणार आहे, अशी माहिती आयोजक सुनील वाघ यांनी दिली आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्युज, धुळे. राष्ट्रीय कीटक रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जागतिक डेंग्यू दिनानिमित्त जिल्हा हिवताप कार्यालय धुळे यांच्या वतीने डेंग्यू, मलेरिया व चिकनगुनिया संदर्भात बस स्थानक येथे जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी डेंग्यूच्या डासांची उत्पत्ती कशी होते याचं प्रात्यक्षिक दाखवत डेंग्यू व मलेरियासारखे आजार होऊ नये याकरिता काय उपाययोजना करावी याबाबत नागरिकांना माहिती देत त्यांच्यामध्ये जनजागृती करण्यात आली. यावेळी आरोग्य निरीक्षक नितीन ठाकूर, आरोग्य सहाय्यक गोरख पाटील, आरोग्य सेवक शरद पाटील, आरोग्य सेवक अरुण बाविस्कर, आरोग्य सेवक चंद्रकांत बागुल आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सोळा मे हा दिवस संपूर्ण जगामध्ये जागतिक डेंग्यू दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. त्या अनुषंगाने धुळे जिल्हा परिषद आरोग्य विभाग, धुळे जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय, डॉक्टर अनिल पाटील साहेब जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या आदेशान्वये आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये डेंग्यू विशेष मोहीम राबवण्यात येत असून त्या अनुषंगाने नागरिकांमध्ये जनजागृती करणे, नागरिकांच्या विविध अडीअडचणी व त्यांच्या शंका कुशंका यांचं निरसन करणे आणि डासाची उत्पत्तीच थांबवणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून जिल्हा हिवताप अधिकारी साहेब यांनी सर्व आरोग्य सहाय्यक, सुपरवायझर, आरोग्य सेवक यांना वरील सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने गावागावात जाऊन जनजागृती होत असून नागरिकांमध्ये कोरडा दिवस पाळण्याचे आवाहन या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. तसेच ज्या ज्या ठिकाणी डास उत्पत्ती स्थाने असतील त्या त्या ठिकाणी गप्पी मासे सोडणे, ज्या ज्या ठिकाणी तात्पुरते डास उत्पत्ती स्थाने असतील ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुरुम किंवा माती टाकून बुजणे किंवा वाती करणे, इतर त्या ठिकाणी ऑइल टाकून डासांची उत्पत्ती होणार नाही याची दक्षता घेण्याच्या बाबत सर्व कर्मचारी या ठिकाणी जनजागृती करीत आहेत. त्या अनुषंगाने नागरिकांनी या ठिकाणी सतर्क राहून डेंग्यूला हद्दपार करूया, तपासून घ्या, स्वच्छ ठेवा आणि झाकून ठेवा या वाक्याने आपल्या घरातील सर्व पाण्याचे कंटेनर हे आठवड्यातून एक दिवस कोरडे करावे, घासून पुसून कोरडा दिवस म्हणून पाळावा. ज्या ज्या ठिकाणी डबके असतील, आपल्या धाब्यांवर रिकामे टायर, ट्यूब, इतर अडगळ वस्तू पडलेल्या असतात, नारळाच्या करवंट्या वगैरे, त्या सुद्धा नागरिकांनी उचलून एका बाजूला त्यांची विल्हेवाट लावायची आहे, जेणेकरून डास उत्पत्ती होणार नाही याची दक्षता नागरिकांनी घ्यावी. तसेच आपल्या घरातील संडासाचा जो गॅस पाईप असतो त्या गॅस पाईपाला जर नागरिकांनी जाळ्या बसवल्या तर निश्चितच डासांचे प्रमाण कमी होते. नागरिकांनी याची दक्षता घेऊन रात्रीच्या वेळेस मच्छरदाणीचा उपयोग करावा. डेंग्यूचा डास हा अत्यंत घातक असतो, त्याचा डंख छोटा व धोका मोठा असतो. त्या अनुषंगाने नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालयामार्फत या ठिकाणी करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष व एबी फाउंडेशन आणि क्रेडाई यांच्या संयुक्त विद्यमाने बांधकाम कामगार व कुटुंबियांसाठी भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ओम क्रिटिकल केअर, अग्रवाल नगर, मालेगाव रोड येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धुळे शहरातील बांधकाम कामगारांना होणाऱ्या आरोग्य समस्या त्याचे निराकरण करण्यासाठी भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित अल्फा अनुप अग्रवाल, क्रेडाईचे पदाधिकारी उमेश अग्रवाल, सुशील राका, ईश्वर पवार, पंकज ब्राह्मणकर, मयूर सूर्यवंशी, वालकेश चौधरी, अक्षय पवार, नकुल अहिरराव, कल्पेश कचवे, श्रेयांश काकरिया, गोपाल शर्मा, मुकेश तनवानी आदी सन्माननीय सदस्य यावेळी उपस्थित होते. यामध्ये ए सी जी तपासणी, हृदयरोग तपासणी, हाडांचा ठिसूळपणा तपासणी, डोळे तपासणी, किडनी आजार, डोक्यांचे आजार, दंत तपासणी, हाडांची तपासणी, स्त्रीरोग, लहान बालकांचे आजार यांसह विविध आजारांची तपासणी व निदान या भव्य बांधकाम कामगार आरोग्य शिबिरात करण्यात आली.
आज हा कार्यक्रम घेत आहोत. क्रेडाई महाराष्ट्रतर्फे हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि क्रेडाई ही आपली संघटना ही राष्ट्र राष्ट्रीय संघटना आहे. या संघटनेचे जवळपास तेरा ते चौदा हजार मेंबर आपले पूर्ण भारतात आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणतः पस्तीसशे मेंबर आपले आहेत. तसेच क्रेडाई धुळे ही आपली या शहराची संघटना आहे, जी बांधकाम व्यावसायिकांची संघटना आहे आणि या बांधकाम व्यावसायिकांमध्ये आपले जवळपास एकशे दहा मेंबर आपले या शहरामध्ये आहेत, ज्यांच्याकडे आपण सगळे आपले बांधकाम जे कामगार आहेत ते काम करतात आणि त्यांच्यामुळे आपल्याला जे सगळ्यांना राहण्याची आपण व्यवस्था वगैरे करतो, आपण चांगले चांगले घरं बांधतो, सगळ्या प्रकारच्या सुखसोयी आपण सगळ्या नागरिकांना देऊ शकतो. तसेच आज हा जो कार्यक्रम आपण करत आहोत, हा कार्यक्रम आपण आज चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी ओम क्रिटिकल या ठिकाणी आपण हा घेतला आहे. क्रेडाई धुळेतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आहे केला आहे. कामगार कृतज्ञता दिवस असा आपण हा कार्यक्रम, एक उपक्रम आपण चांगला घेत आहोत. कोणत्याही समाजाच्या प्रगतीत आणि विकासात कामगारांची अमूल्य भूमिका असते. आपली शहरे, घरे आणि पायाभूत ज्या सुविधा असतात त्या त्यासाठी सगळ्या कामगार बांधवांची मेहनती आणि चिकाटी ही आपली कायम असते. त्यांच्या समर्पणाशिवाय आपण आपले जे व्यवसाय आहे याची आपल्याला कल्पनाही करता येत नाही. त्यांच्या कष्टकरी हातांबद्दल कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्यासाठी क्रेडाई धुळेतर्फे हा श्रम कृतज्ञता दिवस आयोजित करण्यात आलेला आहे.
भी मदद लगेंगे एबी फाउंडेशन की तरफ से, उसके लिए दिल से धन्यवाद. और अपने कामगार इसके जो अध्यक्ष है उनको भी धन्यवाद. बीजू भैया जो हमेशा अग्रसर रहते हैं उनका भी धन्यवाद. सभी क्रेडाई मेंबर्स को, प्रेसिडेंट्स को दिल से धन्यवाद. और उम्मीद है कि सभी लोगों को जो भी एबी फाउंडेशन की तरह जो भी तपासणी आरोग्य की शिविर में जो होगी, आप फॉलोअप लेते रहेंगे. और ये जो भांडों का संच वगैरह मिल रहा है, जिसको नहीं मिला उनका आगे रजिस्ट्रेशन होंगे, उनको जरूर से मिलेगा. यही बोल के मैं दो शब्द समाप्त करना चाहती हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.